धाराशिव जिल्ह्यातील उमरगा चिवरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर 1 सप्टेंबर 2025 रोजी आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. विद्यमान सरपंच श्री सर्वेश्वर सुभाष पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य महादेव सुरेश वडजे यांनी या उपोषणाची घोषणा केली आहे. त्यांचा आरोप असा आहे की वक्फ बोर्ड जमीन गट नंबर 351 जामा मस्जिद खिदमत इनाम या जमिनीवर अनधिकृतरित्या ताबा घेतला गेला असून या संदर्भात जिल्हाधिकारी व वक्फ बोर्ड अधिकारी यांनी कारवाई करावी. सरपंच आणि सदस्यांनी उपस्थित केलेल्या काही प्रमुख तक्रारी अशा आहेत. गावातील पाणीपुरवठा रस्ता, महालक्ष्मी व महादेव मंदिर परिसर, शाळेचे क्रीडांगण आणि स्मशानभूमीवर अतिक्रमण, पाणीपुरवठा विहिरीजवळ बेकायदेशीररित्या विहिरी खोदून पाणीटंचाई निर्माण करणे, वक्फ जमिनीवर अवैध माती उत्खनन आणि पिकांचे उत्पादन घेऊन कमी महसूल भरणे, मस्जिद शेजारी विना परवाना पक्के घर बांधकाम, साठवण तलाव आणि विहिरीतून अवैध पाणी उपसा, वीज चोरी तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, खोट्या तक्रारी करून गावात हिंदू मुस्लिम तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न. सरपंचांचा आरोप आहे की या सर्व बाबींवर वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही योग्य कारवाई झालेली नाही. उलट सरपंच व सदस्य यांच्यावर खोट्या गुन्ह्यांच्या नोटिसा देऊन त्रास दिला जात आहे. त्यामुळे योग्य ती चौकशी होऊन संबंधित व्यक्तींकडून वक्फ जमिनीचा ताबा काढून प्रशासनाने ती जमीन ताब्यात घ्यावी, या मागणीसाठी 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी जोडलेले रहा आवाज महाराष्ट्र सोबत.